विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
ऑलिंपिक्स तयारीची वारी दिग्रसच्या दारी. चला खेळूया उपक्रमांतर्गत गट क्रमांक एकची क्रीडा चाचणी उत्साहात संपन्न. पाचशे तीस विद्यार्थ्यांचा सहभाग. जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या नाविन्यपूर्ण चला खेळूया या उपक्रमाची अंमलबजावणी जिल्ह्यात चार गटांत करण्यात येत आहे. यामध्ये जिल्हा क्रीडा अधिकारी शिल्पा चाबुकस्वार यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा चाचण्या राबविण्यात आल्या. गट क्रमांक एक मध्ये पुसद, दिग्रस, महागाव व उमरखेड या तालुक्यांचा समावेश असून एकूण दहा खेळांमध्ये पाचशे तीस विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. या गटातील क्रीडा चाचण्या पुसद येथे तीन खेळांसाठी तर दिग्रस येथे सात खेळांसाठी यशस्वीरित्या पार पडल्या. स्पर्धेचे उद्घाटन तहसीलदार मयूर राऊत, गट प्रमुख व तालुका क्रीडा अधिकारी श्रद्धा सावंत घाडगे, तालुका क्रीडा संयोजक सुरेंद्र राठोड तसेच तालुक्यातील सर्व संयोजक व क्रीडा शिक्षक यांच्या उपस्थितीत झाले. अत्यंत चुरशीच्या वातावरणात पार पडलेल्या या स्पर्धेत गट क्रमांक एक मधील चारही तालुक्यांतून प्रत्येक खेळासाठी उत्कृष्ट संघांची निवड करण्यात आली. निवड झालेले खेळाडू आता जिल्हास्तरीय चाचणीत उर्वरित तीन गटांशी स्पर्धा करणार असून त्यातून यवतमाळ जिल्ह्याचा उत्कृष्ट संघ निवडला जाणार आहे. या संघातील खेळाडूंना वैज्ञानिक पद्धतीने निवासी प्रशिक्षण देण्यात येणार असून आवश्यक त्या इतर सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याची माहिती तालुका क्रीडा अधिकारी श्रद्धा सावंत यांनी दिली. यावेळी मार्गदर्शन करताना तहसीलदार मयूर राऊत यांनी लहानपणापासूनच खेळांचे बाळकडू दिल्यास भारत ऑलिम्पिकमध्ये निश्चितच उत्तम कामगिरी करू शकेल असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन उमेश भटकर यांनी केले. स्पर्धेचे आयोजन तालुका क्रीडा संयोजक सुरेंद्र राठोड यांनी केले. या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी उत्कृष्ट पंचांचे सहकार्य लाभले. यामध्ये बुद्धिबळ सिद्धी लाचुरे, सचिन रत्नपारखी, विशाल पसारे, बॅडमिंटन मंगेश मुगवानकर, पियुष चुकेकर, व्हॉलीबॉल जानूसिंग चव्हाण, कबड्डी एडके सर, विजू कांबळे, पुरुषी पठाण, धनुर्विद्या प्रियंका राठोड, अजय राठोड, खो खो उमेश भटकर, श्री मोरझडे, विलास बुरकुले, ॲथलेटिक्स भारत जाधव, अविनाश राठोड तसेच श्री केंद्रे, रमेश कोपुलवार आदींचा समावेश होता. या उपक्रमामुळे ग्रामीण व तालुका पातळीवरील गुणवंत खेळाडूंना संधी मिळून ऑलिम्पिक स्तरावरील तयारीस चालना मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
या आजच्या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे, तर आपण हा जो ही जी योजना आहे चला खेळू यवतमाळ, तर ही योजना आहे त्याबद्दल मी थोडीशी माहिती देते. ही जी योजना आहे ती माननीय कलेक्टर साहेब विकास मीना सर यांच्या प्रेरणेने आपण सुरू केलेली आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.